आपण आलो बाई फुलं तोडाले कौसुबाई. आ फुलं घेऊन जाऊ तोडून. निर्मला बाईले मी न विचारलं आणि गेल्यावर मग बाया मागते बाई फुलं. आ देव थोडेसे, देव थोडेसे, देव थोडेसे करू करू त्याईले म्हटलं चालावं. शकुनी बाईले म्हटलं, अंजनी बाईले म्हटलं चाला म्हटलं, निर्मला बाईनं घ्यायला लावले. आ तर नाही बाप्पा म्हणते, पाय दुखते, मी नाही येत तेवढ्या दूर म्हणते. आ आता ना माझ्यासाठी थोडेसे घेऊन येतो म्हणते तूच. आ तिकडूनच सांगते माय, मी घे नाही देत बाई कोणाले. मी घरी नेतो मायावाल्या आणि निर्मला बाईले देणार आहे. मी काही देत नाही बापा, एवढं मोठं वजं कुठं नेत बसू मी पैदल पैदल.
अमाय, मला तर घरीच लागते हो बाप्पा फुलं. आ हार मार बनवा लागन आता घरी. माय नातू येन तर त्याच्या स्वागतासाठी गी रांगोळी मांगोळीले साईडले काढाले, पोरीले लावा लागन बाई रांगोळी काढाले. आ आज तर तसाही दसरा आहे, सोनं मोनं घेऊन यायला लावतो जतीनच्या बापाले. आ तयारी मयारी करतो, घरी जाऊन अजून स्वयंपाकही करणे आहे हो. आ म्हणून म्हटलं तुले लवकर जाऊ बा, तू घरीच करत राहिली माय.
आजी सकाळी नाही का नाश्ता पाणी करा नाही लागन का जी आता? आ नाश्ता पाणी केला, आ नाश्ता पाणी झाला सगळ्याचा, तर तुम्ही आवाज दिला, चला म्हटलं पहिले फुलं घेऊन या. आ आंघोळा पाणी घी झाल्या, फक्त कपडे का धुवाचे आहे आणि भांडे घासाचे आहे नाश्त्याचे. तर आता ते सोनम करतो म्हणे, मामी तुम्ही जा म्हणे, फुलं घेऊन या म्हणे. आ मग नंतर तुम्ही आल्यावर फुलाचे हार गिरं करतो म्हणे. आ जा म्हणे, मग मी लागीन बाई स्वयंपाकाले, आंघोळ पाणी तर झालंच आहे आता.
चारूच्या पोरीला काऊन नाही आणलं होती ना? तर वावर फावर पाहिलं नसन. आ घरी गेलीच नसन ना, वावरात घेऊन या लागत होतं तिले.
नाही बा, वावर आहे ना तिच्या घरी, 12 एकर वावर आहे मग, पण ते जात नाही पोरगी. ते म्हणे मैत्रीण मैत्रिणीला घेऊन जात असतो म्हणे मामी म्हणे कधी कधी, ते तुरीच्या शेंगा लागल्या म्हणजे नाही का, तर जातो म्हणे सोले भातगी कराले, नाही तर अशी नाही जात ते पोरगी. माय ते लय नाजूक आहे बाई, एवढ्या उन्हात काय येते हो ते पोरगी. आ त्या दिवशी ठेस लागली तिले तर बोट धरून किती रडत होती ते, मलाच कस तरी वाटे माय, लयच नाजूक आहे बाई ते पोरगी.
आमाय बाई हो का हो? आमाय बाई हो का हो? मग नाही हो, त्या घरची सून नाही बनू शकत बाई ते. त्या पोराला मागतली असती तर चारूची पोरगी नाही. <laughs>
माय हो माय, ते कायले आपल्या घरची सून बनते हो बाई, तिचा बाप देते तरी काय माय. आ एकटी एक पोरगी आहे, एक लहान भाऊ आहे तिचा, ते देते का आपल्या घरी? आपल्या घरी नाही पाहिजे, आपल्या घरी दन पकड पोरगी, दणकट पोरगी पाहिजे आपल्या घरी. काय then बाई आपल्या घरी, काय आहे तिचा बाप then आपल्याला पोरगी नाही.
नाही हो, एवढे मोठे लोकांची पोरगी काय देणार बाई? आ तिचा बाप सर्व्हिसवर आहे. आ भाऊ घेऊ असेल ना हो तिच्या बापाले?
आहे ना हो माय, तिच्या पप्पाले भाऊ आहे ना, काका आहे ना तिले. आ 24 एकर वावर होतं, 12-12 एकर आलं दोघाच्या वाटणीवर. चांगले आहे ना हो घरचे, मोठी मोठी लाडाची आहे बाई हे वाली बापाच्या. माय ननदही कमी सुखी आहे, धक्का नाही लागू देत तिले नवरा, एवढा सुखी आहे म्हटलं, सुखी ठेवते तिले माय. मग सगळं तिच्या साथचं आहे, माय नंदेच्या सासतं.
माय बाई हो का हो? बरं आहे ना मग, बरं आहे ना. तू की नसतं जात का हो त्या नंदेच्या घरी, चारूच्या घरी?
लेकरं मोठे मोठे झाल्यावर काय होते व कौसुबाई आता जाणं. आ आता नाही होत त्याला या म्हटलं तर ते येत नाही बाई आपल्या घरी. आ आज येतो वहिनी उद्या येतो, वहिनी अशाच करते, येतच नाही. आपल्या गरीबाच्या घरी येत नाही ते. आणि आपणच काय जायचं होते त्या, या या वहिनी, या वहिनी, या वहिनी करते माई ननद, आणि त्या नाही येत.
हो बाई, चारूले लय दिवस झाले पाहिलं नाही. आ, आलीच नाही हो चारू.
इथं पोरगी सिटीतच नाही का हॉस्टेलमध्ये टाकली बाई पोरगी. हॉस्टेलमध्ये नंबर नाही लागला म्हणून इकडं आली मामाच्या घरी आमची सोनम. आ, पण असं नाही म्हटलं का मामा आहे बा तर तिथंच शिक. आ, नंबर नाही लागला तर इकडं आहे बाई ते पोरगी. आ, पण असं नाही म्हटलं भावाले का फोन करून माई पोरगी येते बा का तिले काही का काही. हा, हॉस्टेलमध्ये टाकायची काही गरज होती का? आम्ही आहोत.
हो, ते बी आहे.
नंबर लागला नाही म्हणून आपल्या घरी आली बाई ते पोरगी, नाही तर काय तिची माय पाठवत होती आ पाठवाले.
हो ना, इथं आता भाऊ आहे तर पाठवायला पाहिजे होतं, बरोबर आहे.
जाऊ द्या कौसुबाई, काय करता? आ, मोठे लोकाले लय घमंड राहते. तशी माई ननद दाखवत गिकवत नाही म्हणा. तिचा बापही चांगला आहे, त्या सोनमचा पप्पा चांगला आहे, स्वभावाले ते भाऊ घेऊ चांगले आहे. पण माई ननदच मग ते शिष्टपणा जास्त, आम्ही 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 आहोत कोणी नाही अशासारखी गोष्ट नाही का? पहिले वाटणी व्हायची होती वावराची, ती ये आमच्या घरी, पगार कमी होता का नाही त्या भाऊले तर ये. आ, आणि आता नाही येत बाई, आता येत नाही. जी कौसुबाई, तिकडं समोर चांगले मोठे मोठे आहे जी, चला ना घेऊन येऊ ना तिथून. समोर जाऊ तोडायला तिथं पा, तिथं चांगले मोठे मोठे आहे जी, हार करायला मस्त कामी पडते. आणि आपण आपल्या पुरते घेऊन जाऊ बाप्पा, कोणाला वाटत नाही बसत मी बी. आ, फुलं महाग आहे पहिलेच तर, आणि एवढे कुठं नेत बसतात हे? निर्मला बाई काय म्हणन, ने म्हणलं इले तर मार घेऊन आली म्हणून, असं नाही म्हणन का? आपण आपल्या आपल्या घरच्या पुरतं घेऊन जाऊ, काही कोणाला देऊ नाही बाप्पा.
अमाय हो बाई, तिकडं मोठे मोठे दिसते, चाल बा. आ चंदा, तिकडून घेऊन येऊ चल, आणि चाललं जाऊ मग लवकर घरी.
आमा, हे लावडी आहेस का इथं? आ, तिच्या घरात समोरून चाललो आपण, या अंगणात आहेच वाटते झाडत नाही. चला बरं पटकन. आ कौसुबाई, हे आपल्याला फुलं गिलं मागन अजून. मी नाही देत बापा, घरीच लागते मले, दोन तीन दरवाजात लावाले. मग चला.
चल मग, होय ना, पटपट होय ना मग.
आमा, चंदा कुठं गेलती वा? कुठं गेलती बापा? कुठं गेलती वा? आ, आणि अशी काऊन चालली लपून लपून? मी काय जाऊ लपून वा? ते काय 10 5 आहे का माझ्या अंगावर लपून जाणार आहे मी? आ, आता चाललं बापा चुपचाप. काय म्हटलं त्यासोबत बडबड करा, सणासुदीचा दिवस आहे तर चालली घरी, कर काम गी मजा. खायला काय आणलं बापा? सकाळी सकाळी दोघे जणी गेल्या होत्या, थैलाही दिसते. काय हो, फुलं दिसून राहिले ना, दे ना हो थोडेसे फुलं हो माले बा. आ, दे ना. नाही बापा, मी गी नाही देतो फुलं गिलं, मी थोडेसेच आणले, जास्त फुलं नाही आणले. काऊन अशा करता वा? दे ना, दे ना जी कौसुबाई थोडेसे तुम्ही. तुम्हाला तरी कायले पाहिजे एवढे फुलं तर, दे ना थोडेसे.
कायले पाहिजे म्हणजे मग? मला काय घरदार नाही आहे? एवढं मोठं घर आहे मायवाला, सर्व घरात मला फुलं पाहिजे, फुलं नाही पाहिजे तर काय पाहिजे मग? आ, तेच कमी पडते मला, पूजा पाती हे ते आहे. आ तुम्हाला तरी कायले पाहिजे, माझ्या नातू येणार आहे.
या लागत होतं ना मग, आणि माहित तर होतं तुले चाललो बा म्हणून आम्ही. आ नेट लागला याचा. जाय तू घेऊन ये, आणा नाही तर त्या नवरा. चला हो, हिच्या मागं कुठं लागता?
अहो फुला सोय ना बिचारे, काय सोनं होय एवढ्या करून राहिल्या. आ काम होते घरी म्हणून मी आली नाही व. मार जशा दोन चार फुलं दिले तर काय वाया जाईन व तुमचं.
चला बरं कौसुबाई, हिच्या मागं कुठं लागतं, चला.
काय म्हणे हो बाई मग पोरग? आ संध्या, कसं वाटलं हो बाई पोरग बोलण्या गिलण्यात? काही म्हणे का हो? काही विचारे, काय विचारे हो बाई? आ? <laughs> चांगले आहे ना ते, चांगले आहे. अहो चांगले तर आहे म्हणा पोरग. अहो पण काय म्हणे, काय विचारे बा? हसूनच राहिली तू तर. आ काय म्हणे सांग तसंही बिचारे. <laughs> पोरीले आवडलं बाई पोरग लय. काय नाही बाई, बोलण्या गिलण्याचं चांगले वाटले ते. म्हणजे सगळं क्लिअर सांगा म्हणे तुम्ही मले म्हणे, लग्नाच्या पहिले काय आहे तर म्हणे, लग्नानंतर असं तसं जमणार नाही म्हणे मले म्हणे. मी म्हटलं नाही नाही म्हटलं, लग्नानंतरचं काहीच नाही, हे असं असं झालं म्हटलं, सगळं खुलं खुलं सांगून दिलं मग त्याले. आ तर मग ते म्हणे ठीक आहे म्हणे, तुम्हाला पसंत आव का म्हणे. मी म्हटलं हो. आ तर म्हणे ठीक आहे म्हणे. मग मी म्हणे आई बाबाले सांगतो म्हणे, आ सगळं काही माझ्याकडून होकारच आहे म्हणे तुमच्यासाठी म्हणे. आ तर आई बाबाले आता सांगी नाही सांगी हे नंतर पाहू म्हणे, पहिले म्हणे तुम्ही यान ना म्हणे, तुमच्या घरचे इकडले येन ना म्हणे घरगीर पाहाले, आ असे म्हणे. अमाय बाई, हो का हो? हा देव पावला रे बाप्पा. हा मी आव गेली तसंही बाई तू, पण माय दुख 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 दुखच म्हण हो बाई, काय होते न काय नाही म्हणलं आता हे पोरग आ काय म्हणते नाही म्हणते का काय म्हणते. आ पण बरं झालं बाई, देव आपल्या पाठीशी आहे हो बाई. संध्या, जाऊ दे, बरं झालं तुम्ही सगळं सांगितलं तर. भेव तर नाही आता समोर जाऊन कोणता. आणि त्याच्या आईले आणि बाबाला सांग ना आता, ते सांगतो म्हणे ना. आता म्हणे तसंही ते, तुम्ही टेन्शन नका घेऊ म्हणे, सांगतो म्हणे मी सगळं म्हणे, मला तुम्ही पसंत आहे म्हणे, तुम्हाला मी म्हणे. आ आता काही टेन्शन नका घेऊ म्हणे तुम्ही. आमाय बाई, ते भाऊ तुम्हाला तुम्ही आम्ही म्हणे. अहो ना वहिनी, तुम्ही आम्हीच म्हणत होते मला ते, तुम्ही आम्हीच म्हणे. चांगले वाटले पण वहिनी स्वभावले, खरंच मस्त समजदार वाटले मले. आ मस्त आहे स्वभावले. आता नवीन नवीन आहे का नाही म्हणून. आ आता पहिली पहिली भेट. हा पण चांगलं वाटलं बाई, सभ्य पोरग तुम्ही आम्ही म्हणते तर. आ काल रात्रीच आलता त्या पोराच्या बाबाचा फोन. आ तर म्हणे पोरग पोरगीले पसंत आहे आणि पोराले पोरगी पसंत आहे म्हणे. आ तर या म्हणे घर पाहाले तुम्ही, समोरचं काय आहे तर ठरवू म्हणे नंतर. तर आता ह्यो म्हणते सागर, रविवारी जाऊ म्हणते आई पाहाले, तूही चाल जाऊ म्हणते सोबत बाई. आता मला नेते का आता काय माहित का.
तुम्ही जान का मग आई?
जाजो ना आई, तू जाजो ना.
हो ना, जा जा ना आई, तुम्ही खरंच जा जा. बाईची जात कशी बारीक बुरीक पाहते सगळं, घरदार हे ते आ सर्व काही लक्षात येते बाईच्या. आता यायच्या सासूचा स्वभाव, आता सासूच म्हणा लागन का नाही, स्वभाव कसा आहे का आहे. आ तर जा जा ना तुम्ही, माणसाले काय एवढं हे राहते.
आता काय सांगा बाई, मला नेते का नाही येत म्हणे तर सही सागर. आ पाहू जायच्या वेळेस आता रविवार रविवार टाइम आहे. घ्या हो बापा पटापटा. ते पाय सागर तिकडं का नाही हार हार बनवून राहिला. घ्या बरं पटापट. आ चला स्वयंपाकाला लगी लागा बरं, चला पटापट. चला बरं लवकर लवकर. गोष्टीच गोष्टी गोष्टीच गोष्टी. आज तर लयच खुश आहे बाई मी. हा घरचं वातावरणच आपल्याला लय खुश आहे आज तर. तिकडं सागरही मस्त फुलं काय म्हणते हार बनवाले, मस्त गाणे म्हणून म्हणून हार बनवून राहिला तो. हा आणि हिचा बापही मोठा खुश आहे बाई. हा पोरानं हो म्हणलं तर लय मस्त वाटू राहिलं बरी घरी वातावरण. हा असं वाटते आजच दिवाळी आहे का काय का <laughs> दसरा आहे तर. <laughs> घ्या बापा पटापट, चला बरं. तिघी जणी भिडू, पटापट होऊन जाते. चला मग संध्याकाळी सोनं मोनं द्याले जा लागन ना. चला या.
हो येतो ना. हा हे इकडे सरकव ना थोडसा. अरे ते तिथं डोक्याला लागत ना रे. आ थोडसा वरत घे ना, वरत घे, थोडसा वरत घे.
घे, आता जमला, आता जमला का? याच्यापेक्षा घरावर देऊ का बांधून नाही तर? आ
पाय नालायक वानाचं कसं बदमाश आहे. हाय त्याला म्हटलं वरत घे तर घरावर बांधू का म्हणते. हाय कमी बदमाश आहे हे पोट्टा. आ एक काम धडाचं करत नाही. आ त्या पोरीने एवढा चांगला बनवला हार आणि त्याला म्हटलं बांधून दे रे, आ तर घरावर बांधू का म्हणते. आ बदमाश वानाचं.
आता एवढा वर्त घेतल्यावरही तू म्हणतो अजून वर्त घे, अजून वर्त घे, अजून वर्त घे म्हणून म्हणून म्हणलं तुले. उतरू का आता खाली?
उतर. बरोबर झालं ना रे रोशन, आता बरोबर झालं ना?
अहो तुले बरोबर दिसून राहिला, इले बरोबर नाही दिसून राहिला ना, म्हणून तर म्हणलं तिले.
शाईन वानाचं कसं बोला लागते ते पण समजत नाही रे तुला रोशन. काऊन असं बोलता रे? उतर खाली आता.
अमाय बाई सोना जाऊ द्या, चवच नाही त्याले. जा रे तू पहिले ते दूध घेऊन ये. दूध सांगितलं होतं ना 1.5 लिटर बासुंदी बनवत आहे, दूध घेऊन ये जा पहिले पटकन जाऊ. बरं इथं टाइमपास नको करू.
पाय हो आता ही अशी आहे मग. हा मलेच बांधायला लावला ही ना आणि टाइमपास करू राहिलो काय आता मी? जातो ना दूध आणाले.
आता मग लवकर तिथं उभा राहतं का ताईचा खांब्यासारखा बांधायला लावलं म्हणून तुले? आता घरात पोरगा आहे तर बांधायला नाही लावीन तर कोणाला बांधायला लावीन? आ त्या बापाले करू तिथं उभा का त्या पोरीले करू बिचारीले उभा तिथं बांधाले? आ पोरासारखं पोरग इथं लावलं इथं लावलं. संध्याकाळी मग करता करता स्वयंपाक करता करता संध्याकाळी होते, लोक मग सोनं द्यायला निघते घराच्या बाहेर. आ आणि तू आपलं हेच करता करता जा ना मग पटकन. किती वाजून गेले आता जाय.
जातो ना, जातोय म्हणलं तरी.
चला बरं बाई सोनम आपण करू. हे आणते तैवरी मग दूध आटवायला ठेवतो मी. चला.
आई किती मस्त हार बनवला हो तू ना. तुला हारच लय मस्त बनवता येते पण. हा असे विकत कसे बनवते ते लोक तशासारखेच हार बनवला मस्त तू ना. हा किती मस्त आहे हा हार.
अरे माई आई बनवे, माया आप्पाजीच्या घरी ना हारीचं दुकान होतं, मग ते हारच बनवत होती. तर आईनं शिकवलं होतं मला असे हार बनवायचे. मग मी बनवते. आई मग असे सण गिन असले का मग तिने मस्त बनवताय, तर मग मला सांगितले, तर मग मी शिकली.
किती मस्त दिसून राहिला हा हार. रोशनीला काही येतच नसून याच्यातलं बनवता.
सगळे दिसन का बाबू बनवता? आ आता मला माई आई शिकवे म्हणून येते.
सगळे सगळे काम थोडी जमत असते जमाले, पण अभ्यासात हुशार आहे ना ते. शिकू दे म्हणलं तिले तर नाही शिकू दिलं नालाय का तू न.
जाऊ दे ना आई, तिला कोणतं कमी आहे घरी आपल्या? हा, सर्व तर आहे. काय आता शिक्षण करून काय कोणत्या याच्यात लागणार आहे? पोरीला सांभाळ म्हणून तसंही घरात लक्ष नाही राहत ना, काय तिथं काम नाही आणि ते शिक्षण पाणी होणार आहे का तिच्याकडून? जाऊ दे, गाडीसाठी चांगला वाला हार बनवून देतो.
अरे गाडी धुई ये मी ये धुवून घे सर्व ते धुवाले, त्याची पूजा पाती करा लागन. इथं बसला माझ्याजवळ तर मी बनवतो ना हार बनवाले. आ एक बनवला हा, हा समोरच्या इथं लावून दे. हा इकडल्या दरवाज्यात बनवतो, त्या गाडीले बनवतो हार. आ बनवासाठी जा ना, बनवतो नाही हार. हाय तर फुलं धुवून तर घे पहिले. हा ते अवजार मावजार लोखंडाचे सर्व धुईन. आज काही त्याले हे नाही करू येत ना त्याचं, म्हणजे त्याले वापरता येत नाही ना, त्याची पूजा करा लागते. जाय बरं धुई बरं पटपट, ती गाडी धुवून टाक जा.
आई, नाही नाही ना, नाही असते तर पाईप लावला असता आणि बाहेर घेतला असता पाईप आणि गाडी धुवून टाकली असती. नाहीच तर नाही.
नाही बंद करून ठेवले ना रे, आज जास्त लोक उघडत नाही का पाणी? आ धुईदाय करायला म्हणून बंद ठेवले का तर काय माहित. एक काम कर ना, हापशीवर घेऊन जा गाडी. आ बकेटी बकेटीन चांगली मस्त धुवून टाक त्याले गाडीले. आ सर्वी आणि बाकीचे इये फिये मी धुतो लागेस इकडं, नाही तर रोशनीला सांगतो धुवाले. आ इये गिये पावडर मावडर सगळं आहे ना धुईदाय करून. तू एक काम होय बापा, आता ते पोरगी तिकडं घरात पाहिन का ते धुईदाय करत, धुवून टाक ना बकेटीले. लागतेच किती ते अवजार धुवाले, असे किती लागते पाणी. घरी आहे ना पाणी, गाडी धुवायला लागेच तिकडं नाही जो हापशीवर.
ठीक आहे, नेतो. पहिले हे धुवून घेतो मग घरी. तू ये घे पावडं मावडं कुराट गिराट आणि मग गाडी तिकडे धुतो. मायले चांगला हार बनव मस्त. हा.
बनवतो ना, जात सही तू.
आई, ये घे कुठं ठेवले आई वा? हा पावडं ये घे कुठं आहे की सपल गिपल?
अरे वाडीत आहे बाबू, वाडीत, वाडीतून घे बाबू आणि तिथंच धुवून टाक चांगली मस्त.
हा ठीक आहे.
अरे बाबू तिकडे चालला ना तू गाडी धुवाले आता, तर अंताच्या घराकडून जाजो तिले का नाही बोलावजो, माईनं बोलावलं म्हणा, तिले थोडेसे फुलं देजो म्हणे. ते मले तर तिले घेऊन जाय म्हणजे हा अंताले.
अहो आई, अंता मामी हाय नाही घरी. तुले कधी म्हणे त्या?
काल रात्रीच तर म्हणे रे देजो म्हणून फुलं दोन चार.
अहो अंता मामी रावल्या आणि अनिल मामा हे दीक्षाभूमीवर गेले. आताच मी येत होतो का तिकडून, तर मी म्हटलं कुठची तयारी होती म्हणलं, तर जातो म्हणे दीक्षाभूमीले दसऱ्यातली. तर ते तर आज मग आणि जाताना दिसली मला अंता मामी की.
अमाय बाई, हो का रे, नागपूरला गेले ते दीक्षा भूमीवर?
हो ना, मग आणीच गेले ते.
हो का, बरं जाय धुई तू, जाय बरं धुई बरं, ते धुवून टाक, मग पूजा करायला लावतो त्या बापाले, जाय बरं. मग आज दसरा आहे, आमच्या सगळ्या टीम कडून तुम्हाला दसऱ्याच्या हार्दिक शुभेच्छा. हा आणि व्हिडिओ कसा आवडला, मनापासून आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स नक्की करा. तुमचे कमेंट्स वाचते मी. आणि सबस्क्राईब करा मात्र, सबस्क्राईब बिलकुल वाढून नाही राहिले. व्हिडिओ आवडला असेल तर मनापासून खरंच सबस्क्राईब करा. आ तेवढीच मदत होईल मला. आता का नाही माझे मोनेटाईज झालेलं आहे चॅनल, तर थोडं सबस्क्राईब वाढवा. हां विनंती आहे तुम्हाला. आवडले असेल तर, तुम्हाला व्हिडिओ जर आवडत असेल माझेवाले तर लाईक करा आणि सबस्क्राईब करा मात्र नक्की. हा आज दसऱ्याच्या निमित्तानं तुम्हा सगळ्यांना आमच्या टीमकडून हार्दिक शुभेच्छा. <laughs> आणि कमेंट्स करून सांगा. आणि भेटू मग उद्या. तर तुमच्याही घरी घाईच असन आज. हा व्हिडिओ पाहता नाही पाहत तुम्ही, आज दसरा आहे तर गाईच असन फुलं, हार बनवा, हे बनवा, ते बनवा. गावाकडले असले तर गावाकडं सगळं लोखंडाचं आजही बी प्रथा आहे, धुवून टाकते लोक. आणि मग त्याची पूजा करते. मोठ्या गाडीची झालं, लहान गाड्याची झालं, ज्याच्या घरी गाड्या असल्या त्याच्या घरी. आणि आजचा दिवस त्याले म्हणजे आराम आणि त्याची पूजा करते लोखंडाच्या सामानाची. आमच्या इकडं करते बाई काही काही जण अजूनही पण. आता शहरानं माहीत नाही, पण तरी पण मग करतेच. ठीक आहे मग. आणि सगळ्यांना तुम्हाला पुन्हा एकदा हार्दिक शुभेच्छा दसऱ्याच्या. करा मग लाईक्स करा, लाईक करा, कमेंट्स करा, कमेंट्स नक्की करा आणि शेअर पण करत चला आणि सबस्क्राईब मात्र नक्की वाढवा. माझ्यावाल्या मेहनतीला तुम्ही थोडं साथ द्या आता. मी तर माझे प्रयत्न करतच आहे, तर थोडंसं तुम्ही सपोर्ट करा. ठीक आहे मग.